आणि सायकल बघा तिची कशी. हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर सगळ्यांनी तब्येतीची काळजी घ्या, कारण की आता वातावरण थोडा खराब चालू आहे. तर चला आपण आज आपला तुम्हाला तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत. तर आज तुमच्यासाठी आम्ही कोणती रेसिपी बनवणार आहे जरा मन लावून बघा, कारण की ती तुम्ही कधी बनवली नसेल असं मला तरी वाटतं. तर आम्ही ती कधी बनवतो, एवढी भारी बनते ना, तर तुम्हाला बोलतो आता की चिकन खिचडी, चिकन खिचडी, खिचडी <laughs> खाचडी पण बोलतो, खिचडी पण बोलतो.
खिचडी खिचडी खिचडी.
तर चिकन खिचडी आज तुम्हाला बनवून दाखवणार. तर चला आपण जाऊयात आता किचनमध्ये. तर आज आपली थोडी बायको सोनाली बरी झाली, तर आज ती बनवणार आहे रेसिपी. तर चला जाऊयात आपण किचनमध्ये. तर इथं बघा आपले पंचोबा काय करतात, शांतपणे बसून राहिलेत एकदम. तर इकडं बघा मित्रांनो, मायरा कशी माझे कपडे काढून टाकायला लागली, धुवून ठेवलं ते. हे तिचं हेच काम चालत असतं दिवसभर, या काढून टाक त्या काढून टाक, आणि मी त्या मग ठेवायला असतो. तर आमचा दोघांचा आहे दिवसभर चालतो. मम्मा कामावर गेली त्याची कामची ही सोनालीसोबत मी जाऊन रेसिपी बनवतो. सोनालीला जरा हातभार पण लावतो, मदत करतो. माई चालते. तर बघा मित्रांनो, आज आम्ही दोघं मिळून रेसिपी बनवतो. आता जरा सोनालीची पण तब्येत बरी झाली ना ग.
पण तुम्ही लय गोरा गोरा दिसता काय?
तर मी मित्रांनो हँडसमच आहे थोडा सोनालीपेक्षा.
हो खरोखर लय गोरा दिसतो ना कॅमेऱ्यावर.
तर बघा कोण बोला जरा, कोण व्यवस्थित गोरा पान आहे जरा कमेंट मध्ये सांगा काय ग.
खरोखर माझ्यावर काली काली दिसतो, तुझं लय गोरा गोरा दिसतो. मी समोर आल्यावर मी गोरी दिसेल.
तर बघा नाही, अजिबात नाही, कारण की गोरा माणूसच गोरा दिसतो. बघा मित्रांनो, तर नजर जास्त लावू नका मला, काय काय.
हम्म हा
तर बघा असा आमचा किचन सेटअप आहे. आणि आज आम्ही कुकरमध्ये चिकन खिचडी बनवणार आहे. तर मायरा पण बोलली की मला पण Video मध्ये यायचं आहे, तर मायराला पण आता उचलून घेतला.
मायरा हाय कर.
बाबा बाबा ती पण बोलत होती नाही का.
मम्मा बोलली, मम्मा बोलली ना, तू काय बोलली?
<laughs> तर मित्रांना कमेंट मध्ये सांगा, मम्मा बोलली का बाबा बोलली. तर आता मम्मा बोलली.
आता याच्या अगोदर काय बोलले तुम्ही ऐकलं असेल, लक्ष देऊन तर तुम्ही बोलाल मम्मा बोलली का बाबा बोलली.
<laughs> हा, तर बघा आता चिडून कशी बोलते.
हम्म
तर आमचा किचन बघा कसा मित्रांनो, कारण की आमच्या किचन मध्ये जास्त जागा नाही, त्याच्यामुळे आम्ही सगळा खिडकीवरच ठेवलाय. तेल बिल मसाला वगैरे इकडे साईडला थोडं ठेवलं, कारण की एवढा आमचा मोठा किचन नाही त्याच्यामुळं काय काय.
हम्म चला मग आता सुरुवात करूया.
तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, दर दिवशीप्रमाणे आपला पन्नासचा चिकन, सगळं सॉफ्ट पीस दिसतात, एक दोन हड्डी पीस दिसतात. आणि इकडं पाणी ठेवलं आहे ग्लासामध्ये. आणि इथं बघा काय काय घेतलंय आपण. हा खडा मसाला म्हणजे ते खडा मसाला घेतलाय, आणि टमाटर थोडा वाटण थोडा नॉर्मलच, कारण की बिर्याणीमध्ये जास्त वाटण टाकायचं नाही.
खडे मसाला,
आणि बिचारा खिचडीमध्ये हां एकदम थोडासा टाकायचा आणि लसूण अद्रक पेस्ट आणि कांदा आणि टमाटर वगैरे आणि मिरची आहे आणि इकडे तांदूळ धुवून ठेवलं.
बिर्याणी नाही, खिचडी नॉर्मल आपला. बस.
तर आता सोनाली डायरेक्ट बनवायला चालू करणार नाही का? बघा आता सोनाली काय टाकते.
हम्म.
पहिला तर तेल घेतलं.
तेल घेते, Sunflower oil.
हम्म, तर आता सोनालीच बोलेल व्हिडिओमध्ये. हा आता माझं बोलून झालं, आता सोनाली बोलणार रेसिपी.
हम्म. तर चला, तेल आपलं झालेलं आहे, गरम झालेलं आहे.
तेल गरम झाला. हम्म, तर आता मसाला टाकते ना.
मसाला टाकते. मस्त चनाचन आवाज यायला लागलेला आहे. झटकेपट आपली रेसिपी आहे, झटकेपट लगेच होईल, टाइमपास होत नाही आपल्याला.
हा एवढा एवढा टाइम नाही लागत मित्रांनो या रेसिपीला.
कधी आळस वगैरे आला ना, मस्त खिचडी बनवून खायची आपली चिकन खिचडी.
हा हा हा
भाजी बनवायला जर कधी कंटाळा आला असेल तर आपली किचन चिकन खिचडी बनवून खायची, पोट भरून माणूस जेवतो.
हा हा
तर आता मस्त थोडा मसाला शिजवून घेऊ
तर मग मसाला आता शिजून होईल.
थोडा, म्हणजे कच्चा हे असतं ना, कच्चा पण ते कांदा वगैरे व्यवस्थित शिजवून घेऊ.
हा हा
त्यामध्ये नंतर आपण ते आपल्या लाल तिखट मसाला, हळद वगैरे टाकूया.
अच्छा तिकडं वा हे आपलं काय रेसिपी चालू या चालू आहे तोपर्यंत आमच्या इकडे स्टंट चालू आहे. मायरा मला स्टंट दाखवायला लागले, बोलते बाबा बाबा तुला स्टंट दाखवतो. <laughs> नग मायरी मोदका कुवावाला आलाय आज आमच्या घरी. तर बघा मोदका कुवा आणि तिच्या गाडीवर आहे ना ते तिचा फेवरेट आहे हे कपडा, कुठं फेकून नाही देत तिला, ते पाहिजे दिवसभर. नाही का माई? तर बघा आता मोदका कुवावाली मायरा झाली आहे आमची आज. तर बघा आपला वाटण झाला नाही का?
हा शिजून झाला, जो कच्चा पण असतो ना तो आता हे झाला आहे, शिजला थोडा.
हां
आणि आपला सुका मसाला, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ, ते आता आपण टाकून घेऊया.
हां हां.
झटकेपट पटापट खा झोपा.
तर बघा माझी किती बायको घाईची आहे, किती घाई करते.
<laughs> काय करणार, हे मध्ये मध्ये जोक करतात ना.
हम्म. तर बघा मित्रांनो एकदम घाईची बायको भेटले मला कामाची.
कसा वाटला तुम्हाला आपले चिकन चिकन सूप कसा वाटला माझ्या नवऱ्याच्या हातचा? कधी कधी असं बनवून देतात मला, मला पण लय बरा वाटतो.
हां हम्म. हां
थोडा मसाला येऊ दे थोडा. चला आता आपण चिकन मस्त फ्रेश धुवून घेतलेला आहे, ते टाकूयात.
हां आता मसाला फ्राय झाला तर आता चिकन आपण त्याच्यात टाकून घेऊ. बघा चिकन पण टाकला आणि आता थोडा वेळ ढवलायचा म्हणजे सगळा मसाला लागला पाहिजे चिकनच्या पीसला.
मसाला लागला पाहिजे दोन मिनिटं.
बघा सगळं मग जवळून दाखवतो बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
हम्म.
आणि झाला ना मित्रांनो असा की थोडा वेळ पाच मिनिटं असा ठेवायचा, म्हणजे हा हा म्हणजे सर्व मसाला चिकनला लागला पाहिजे.
हम्म. ठेवायचा थोडा, म्हणजे मसाला त्याला लागेपर्यंत. आणि तांदूळ पण लगेच तांदूळ टाकल्यावर लगेच पाणी नाही टाकायचा, दोन मिनिटं आपण मसाल्यामध्ये एक.
हा तर चला आता चिकन होऊ दे फ्राय, तोपर्यंत आपला चिकन झाला.
हम्म.
आता दोन तीन मिनिटं झाले, आता तांदूळ टाकून घ्यायचं नाही का.
हम्म. हम्म. हा, तांदूळ पण आता दोन वेळा आपण पाण्याने मस्त धुवून घेतलेले.
आणि तांदूळ टाकलं ना की लगेचच पाणी टाकायचं नाही, थोडा वेळ मिक्स करायचं आणि दोन मिनिटं तसेच ठेवायचे त्याला तर तसेच, आणि नंतर पाणी टाकायचं.
हा. हम्म.
काय काय
हो, मसाला जरा व्यवस्थित लागला ना.
तर चला आता तांदूळ आपण मिक्स करून घेऊ आणि दोन मिनिटं ठेवूयात.
हम्म, मसाला सगळं व्यवस्थित लागला ना अजून टेस्टी लागतो.
हा बघा मित्रांनो, आपला आता तांदूळ पण फ्राय झालं थोडा वेळ.
आता पाणी ना,
आता पाणी टाकून घ्यायचा.
पाणी टाकून घ्यायचा जेवढा आपल्याला लागेल तेवढा.
तर आता पाणी टाकला आपण, जेवढा पाहिजे तेवढा आपण टाकून घेतला.
पाणी टाकलं आता.
जेवढा खिचडीत पाणी पाहिजे होता तेवढा आम्ही टाकून त्याच्यात टाकून घेतला.
हम्म.
आणि आता कुकरचं झाकण फिट लावून घेतला. काय का आता आपली किती मिनिटं लागतील खिचडी व्हायला?
हम्म, पीठ लावून घेतला. आता आपण ना तीन तीन शिट्ट्या झाल्यावर आपण झाकण काढूया.
तीन शिट्या झाला का खिचडी एकदम तयार.
हम्म, तयार तयार.
पाच मिनिटात खिचडी तयार आला की लगेच झालं बघा.
<laughs> जेवायचं मग.
हा तर आता डायरेक्ट आपण जेवताना भेटूयात.
चला.
काय काय आमची आता खिचडी झाली आणि मम्मा आणि रेकीचा काय चाललाय तिथं, तर काय चाललंय तर तर आता वाढ ग खिचडी जरा वाढून दे पटपट.
हा हा, चला बाहेर या.
हा
वाढते ना.
हा मायरा कुठे गेली काय माहित. मायरा वाटतं आज मम्माला मदत नाही करत ना ग मायरा. तर गेली मायरा पण मदत करायला बघा. तर बघा कशी मायराची मस्ती बघा कशी चालू आहे मित्रांनो.
या तुम्ही पण या.
हे बघा मम्मा तिकडे भात वाढते आणि मायरा बघा कुठं मस्ती मायराची, मायजवळ मस्ती चालू आहे ना ग. नाही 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 नाही. तर चला आता जेवण करून घेऊ. चिकन खिचडी मस्त आणि टेस्ट पैकी खाऊ. काय ग
हम्म, या तुम्ही पण जेवायला.
हे बघ टेस्ट करून कशी झाली.
तुम्ही बघा ना, मी आज बनवले तर.
हा मी
मग ते चिकन सूप तुम्ही बनवलेलं तर मी रिव्ह्यू दिला ना.
तर मित्रांनो एक नंबर खिचडी झाली आणि कशी पण झाली तरी पण बायकोने बनवली तर कधी पण हात चांगलीच बोलायला लागतो. काय काय बरोबर ना?
हे चांगलं म्हणजे चांगलं झालंय.
चांगली झाली नाही ना?
मग
मग तर बघा चांगली झाली. मला धमकी कशी एक नजरेने इशारा करून सांगते का हा बोला चांगलीच बोला. मित्रांनो खरोखर चांगली झाली नाही का?
तुम्ही बोला नागा नाही, तुम्ही बोला.
हा हा तर बघा झाली चांगली खिचडी मित्रांनो. तर या तुम्ही पण खायला चिकन खिचडी आणि अशी तुम्ही पण बनवा आणि एकदा खाऊन बघा.
हम्म, सुपर.
तर चला आता मी जेवण करून घेतो. माई तू नाना खातो का नाही? हा ये ना, ये ना, ये ये ये. तर बघा माई कशी. तर चला आता आम्ही भात म्हणजे जेवण करून घेतो आणि जेवल्यावर डायरेक्ट भेटू ना ग. तर चला जेवतो आता. या तुम्ही पण जेवायला. मिरची पण घेतली मी जेवणावर, तर खाऊन बघतो, टेस्ट करतो. पण माझ्यात हिंमत नाही तर ठेवतो परत.
जोक मारला जोक.
<laughs> तर मी तिखट जास्त खात नाही, कधीच नाही तिखट खात जास्त. मला एकदम नॉर्मल पाहिजे, जास्त तिखट असला का लय हाल होतो मला जेवायला.
तिखट नको, तेलकट नको.
तर चला आता जेवण घेतो, भेटूयात जेवल्यावर.
लढाई बघा, फायटिंग फायटिंग डब्ल्यू डब्ल्यू. बघा माझं जेवण झालं, मी जेवण उठली आणि यांची मॅच चालू आहे म्हणून हे आरामात जेवायला लागले. बघा यांचं जेवण झालं, आता हे उठताय. त्यांनी कुकर पण उचलला, आता हे चालले ठेवायला, भांडी ठेवायला. त्यांच्या सोबत सोबत मायरा पण चालली, धावत धावत गेली मायरा. Video आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. मी तर कमेंट वाचत असते तुमच्या, तर चांगल्या चांगल्या कमेंट करा. आणि चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न करूयात. आणि अजून काय बोलणार, गुड नाईट, बाय बाय.